नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान शंकरांना आपण बेलपत्र वाहत असताना ज्या काही चुका होतात आपल्याकडून नकळत होत असतात, जेणेकरून आपल्याला त्याची माहिती नसते, त्यामुळे सुद्धा होत असतात. तर त्या चुका आपल्याकडून होऊ नये यासाठी अतिशय महत्त्वाची उपयुक्त माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे भगवान शंकरांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे आणि ते बेलपत्र तोडण्याचे सुद्धा काही नियम आहेत आणि ते अर्पण करण्याचे सुद्धा काही नियम आहेत. तर सर्वात आधी तुम्हाला बेलपत्र तोडताना जे काही नियम आहेत ते मी इथे थोडक्यात सांगते. तर बेलपत्र तोडत असताना चतुर्थी, अमावस्या, एकादशी किंवा जानेवारीमध्ये जी संक्रांत येते, संक्रांतीमधला सोमवार जरी असेल तरी किंवा सोमवार या दिवशी आपल्याला अजिबात बेलपत्र तोडायचं नाही आहे. बाकी कोणत्याही दिवशी आपण बेलपत्र तोडलं तरी चालेल, पण बेलपत्र तोडत असताना आपल्याला संध्याकाळी किंवा दुपारी या वेळेत तोडायचं नाही आहे, ते आपल्याला सकाळीच तोडायचं आहे. प्रभातकाळी आपल्याला हे बेलपत्र तोडून घ्यायचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र तोडण्यापूर्वी आपल्याला बेलपत्राच्या झाडाला अतिशय मनोभावे वंदन करून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला ते पान तोडायचं आहे. एकदम कोणतीही फांदी तोडायची नाही आहे. तोडताना हा महत्त्वाचा नियम आहे, फांदी तोडायची नाही आहे. एक एक बेलपत्राचा पान म्हणजे तीन पानांचं एक जे दल असतं ते आपल्याला तोडायचं आहे फक्त. आता तोडून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला एकदा वंदन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र तोडून घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर किंवा आपल्याला जर मंदिरामध्ये आपण अर्पण करत असेल तर बेलपत्र आपल्याला वाहताना उलट्या बाजूने वाहायचं आहे, सरळ बाजूने वाहायचं नाही, उलट्या बाजूने ते बेलपत्र आपल्याला वाहायचं आहे. आता इथे स्क्रीनमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने वाहिलेलं आहे बेलपत्र, त्या पद्धतीने आपल्याला बेलपत्र वाहायचं आहे. जर आपण आपल्या मनाने उलट्या सुलट्या पद्धतीने कशाही पद्धतीने बेलपत्र आपण अर्पण करत असू तर त्या सेवेचे फळ तर आपल्याला मिळणारच नाही, पण महादेवांची अवकृपा आपल्यावरती नक्कीच होऊ शकते. म्हणजे महादेव काय आपल्याला भस्म वगैरे करणार नाहीत, पण त्यांचा राग आपण ओढवून घेणार आहे आणि श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये आपण त्यांचा जर राग ओढवून घेत असेल तर आपल्या आयुष्यामधल्या अडचणी नक्कीच वाढू शकतात. त्यामुळे आपल्याला बेलपत्र वाहताना उलट्या बाजूनेच वाहायचे आहे, जेणेकरून आपल्या सेवेचे सुद्धा आपल्याला फळ मिळेल आणि त्यांची कृपा आपल्यावरती राहील. आता त्यानंतरचं म्हणजे बेलपत्र कुठेही फाटलेले किंवा चिरलेले किंवा सुरतुकलेले किंवा एखादं पान निघालेलं अशा पद्धतीचं बेलपत्र आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती वाहायचं नाही आहे, कारण खंडित झालेली कोणतीही वस्तू महादेवांना अजिबात चालत नाही. त्यामुळे आपल्याला हा नियम पाळायचा आहे. जर आपल्याला तांदूळ अर्पण करायचे असतील तर अखंड तांदूळ घ्यायचे किंवा कोणतीही वस्तू आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती जर अर्पण करायची असेल तर ती आपल्याला अखंड खंडित न झालेली वापरायची आहे.
त्याचप्रमाणे महादेवांच्या पिंडीवरती दुसऱ्यांनी वाहिलेले बेलपत्रसुद्धा आपण धुवून परत वापरू शकतो, कारण याला धर्माचा आधार आहे आणि पुराणामध्ये याचा उल्लेखसुद्धा केलेला आहे. त्यामुळे आपण हे वापरले तरी चालेल, याचा काहीही परिणाम होणार नाही आहे. आणि महादेवांच्या पिंडीवरती जे बेलपत्रे आपण वाहतो ना, तर ते खाल्ल्यामुळे आपल्या आरोग्यावरती काय परिणाम होतात आणि त्यामुळे आपल्याला कोणत्या कोणत्या रोगातून मुक्तता मिळते याचा व्हिडिओसुद्धा याच चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तोसुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि आपल्या महादेवांच्या सर्वात आवडीच्या सेवा म्हणजे बेलपत्र वाहणे आणि जलाभिषेक करणे. या दोन सेवा महादेवांना खूप आवडतात. दुसरं तुम्ही काहीही केलं नाही तरी चालेल, पण या दोन सेवा श्रावण महिन्यामध्ये व्हायलाच हव्यात. प्रत्येकाने या छोट्या सेवा आहेत त्या करायला काही हरकत नाही, प्रत्येकाने करा आणि आपल्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत ते महादेवांना सांगा, महादेव त्या नक्कीच दूर करतील आणि आपल्या प्रापंचिक समस्यासुद्धा लवकरात लवकर सुटतील. तर ही होती छोटीशी माहिती बेलपत्र पिंडीवरती कशा पद्धतीने अर्पण करायचे आहे आणि ती तोडण्यासंबंधीचे नियम. तर माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.